फक्त अभ्यासच करत बसलेले, स्टडीज करत बसलेले. आणि म्हणलं सण काय दर दरवर्षीच येतो, पण भरती काय सारखी सारखी नसते ना. म्हणलं जायचंच नाही म्हणलं अं, एक वर्षभर तरी घरी.
हे
दिवाळी या वर्षी आलती पण मी नव्हते घरी दिवाळीला, पण रक्षाबंधनला पण आलेली नाही. नाही नाही.
रक्षाबंधनला म्हणा फोनवर.
खूप आठवण यायची, पण अं, मी म्हटलेलं माझ्या आई बाबाचं स्वप्न पूर्णच करायचं आहे मला.
हा.
ह्या वर्षी कसल्या पण परिस्थितीत वर्दी मिळवायचीच आहे.
मंडळी नमस्कार, महासंवाद मराठीमध्ये आपलं स्वागत. अ, नुकताच पोलीस भरतीचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पिंपरी गावची कन्या कुमारी शीतल शंकर मासाळ हिची मुंबई चालक व मुंबई पोलीस अशी दोन पदावर नुकतीच निवड झालेली आहे. आणि तिच्या कुटुंबामध्ये आई वडिलांनी आयुष्यभर मेंढपाळ व्यवसाय करून तिला शिक्षण दिलेलं आहे. याच कुटुंबाची आज आपण मुलाखत घे घेणार आहोत. तर अ, आपण ही मुलाखत नक्की पहा. चला तर मग आपण पिंपरीला जाऊया. मावशी, काय सांगचाल, तुमची मुलगी अ, पोलीस झाली, कसं शिक्षण दिलं होतं मुलीला?
आम्ही अं, मेंढराकडे जात होतो, आम्हाला काही नव्हतं. त्या माणसं म्हणायची कशाला शाळेत घालताय, शाळा शिकून कुठं जायचं आहे. आम्ही म्हणलं आमच्या पोरीनं नाव मिळवलं तर तेवढंच बाद झालं. मग आम्ही तेवढंच आपल्या हाल अपदा काढून अं, शिकवली, तिनं आमचं राखलं. त्याच्यामुळं आम्ही मग आम्हाला हवस वाटली.
यश आलं का तिनं?
हो.
आता चार वर्ष झाली.
चार वर्ष झाले आम्ही तिला अं, दीड वर्ष झाले अकॅडमीला लावली. आधी म्हसवडला घातली, पुण्या मग अं, सातारला बी फॉर्मेशनला लावली कोर्साला.
शाळेत.
ती कोर्स करत करत तिनं मग अकॅडमी केली. तिनं आमचं आम्ही म्हणाल तसं तिनं ऐकलं, त्यामुळं आम्हाला खूप आनंद वाटला.
अ, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्ही मेंढरा राखत राखत आम्ही म्हणलं तिला आम्ही उन्हात तळतो या, तुला तर तसं येऊन देऊ नको, तू आपलं नाव राख.
सावलीत
मग तिनं आम्ही म्हणाल तसं तिनं आमचं राखलं, त्याच्यामुळं आम्हाला लय खूप खूप आनंद वाटला.
अ, तुमच्या काय पाऊस वगैरे नसतो का म्हणजे?
आमच्या इकडं पाऊस नसतं, पाणी नसतं, आम्ही मेंढराला काढून पाणी धावतो. त्याच्यामुळं आम्हाला वाटतं आम्ही केलं तसं पोरासनी करा येऊ नये, म्हणून आम्ही पोरासनी सांगत होतो पोरीला. त्यामुळं आम्ही जेवढं सांगाल तेवढं आमचं पोरीनं आमच्या ऐकलं, त्याच्यामुळं आम्हाला आनंद वाटला.
आनंद वाटतो.
हा, अजून आम्ही म्हणलं या अजून एवढं करून अजून तुला होत असलं तर कर, आम्ही काय बी करून तुला अजून खर्च करू.
आता तिन्ही मुलांना शिक्षण दिलं तसं
तिने बी आम्ही शिकवलं, त्या पोरीला शिकवली पंधरा पतूर, ती तिचं पुन्हा लग्न केलं, पुन्हा पोराला शिकवलं, इंजिनियर केला.
इंजिनियर.
त्याच्यामुळं त्याची ती आता कामं घेऊन करायला लागला. मग ही धाकटी पोरगी राहिली, तिला पण शिकवलं, तिनं पण केलं. त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला.
मेंढरं कशी तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी फायदेशीर ठरली? पैसा
मेंढरं आम्ही असं व्हायचं, अडचण आली का एक दोन इकायचो, तेवढंच भागवायचो. कमी पडलं तर अजून दुसऱ्या कुठं उचलायचो. त्याच्यामुळे आम्ही फी हो फी भराय रानात काय होयाच नाही.
फी भरायला
पाऊस नसल्यामुळे रानात काहीच होत नव्हतं.
वेळेस मी घरीच होते.
हम्म.
अं, पहिली बातमी वडिलांना सांगितली, खूप अं, आनंद झाला त्यांना.
हम्म. आणि ज्यावेळेस अ, निकाल बघाय बघायचं सुरू होतं त्यावेळेस त्यावेळेस
आणि निकाल लागायच्या अगोदर अगोदरच कळलं, कारण मी माझं चालकला ओपन मधनं चार नंबरला नाव होतं, ओपन मधनं चार नंबरला आणि कास्ट मधनं मी पहिली आली एन टी सी मधनं.
एन टी सी मधनं राज्यात, मुंबईमध्ये.
हा, मुंबईमध्ये. हा,
ओके. आता तुम्हाला एका वेळेस दोन पदं मिळाली, कोणकोणती?
दोन पोलीस कॉन्स्टेबल आणि पोलीस चालक.
पोलीस चालक.
हा.
हम्म. काय तुमचा शिक्षणाचा प्रवास कसा होता? पिंपरीत कित अ, शिक्षण झालं किंवा
पिंपरीत माझं दहावीपर्यंत शिक्षण झालं.
कोणत्या शाळेत पिंपरीत?
अं, पिंपरीत दहावीपर्यंत श्री हनुमान विद्यालय पिंपरीला झालं.
बर.
आणि नंतर अकरावी बारावी सिद्धनाथ हायस्कूल म्हसवडला झालं.
बर.
आणि नंतर बारावी नंतर बी फार्मसीला मी गौरीशंकरला ॲडमिशन घेतलं. आणि गौरीशंकर त्याच्या अगोदरच मला पोलीस भरतीच करायची होती, पण पोलीस भरती तेव्हा सुटली नव्हती. नंतर मी सेकंड फर्स्ट इयरला सेकंड इयरला गेली ना, तेव्हा पोलीस भरती सुटली. मग ठरवलं की अकॅडमी लावायची. मग अकॅडमी माझ्या भावाचा मला लय सपोर्ट होता. मग अकॅडमी लावली. पहिली भरती होती, पहिल्या भरतीत मला बत्तीसच मार्क पडले ग्राउंडला.
पन्नास
हा, पन्नास पैकी बत्तीस पडले आणि लेखीला अडुसष्ट पडले. टोटल शंभर झाली. मेरिट लागलं एकशे सहा.
हम्म.
मी सहा मार्काने वेटिंगला राहिले.
हम्म.
नंतर ठरवलं आता ग्राउंडच चांगलं करायचं म्हणलं, आउट ऑफच करायचं. मग ह्या भरतीत ग्राउंडला पन्नास पैकी पन्नास घेतले आणि लेखीला चौऱ्याऐंशी मार्क पडले आणि चालकला चौथ्या नंबरला सिलेक्शन झालं माझं ओपन मधनं मुंबईमध्ये, आणि कास्टमधनं टॉपर आले एन टी सीला मुलींमधनं.
ओके. ओपन
हा.
बरं. अ, तुम्ही जर फार्मसीला होता, तुम्हाला माहित होतं की बी फार्मसी केल्यानंतर तुम्ही मेडिकल टाकू शकता किंवा तुम्हाला जॉबही मिळाला असता, हे तर फिक्स होतं. मग भरतीकडे का वळाला?
भरतीच भरती करणं म्हणजे मला पोलीस व्हायचं माझं स्वप्न होतं. बी फार्मसी बी फार्मसीला पण अं, घेतलं, म्हणलं बी फार्मसी पण करावं तोपर्यंत भरती सुटत नाही तोपर्यंत ती तर कंप्लीट होईल म्हणलं. भरती सुटल्यावर फॉर्म भरायचा म्हणलं.
दोन्ही कसं, अ, एकतर कॉलेज करणं किंवा भरतीचं करायचं म्हटलं तर ग्राउंडचं प्रॅक्टिस, लेखीची तयारी, म्हणजे दोन्हीचा अभ्यास कसा तुम्ही?
ग्राउंड ग्राउंडला सकाळ सकाळी ग्राउंड असायचं. सकाळी सहा सहा ते नऊ वाजेपर्यंत ग्राउंड असायचं. मग नंतर ना कॉलेजला जायचे, कॉलेजला जायचे स- कधीतरी जायचे कॉलेजला आणि भरतीचाच अभ्यास करायचे.
ओके.
कोणत्या तुम्ही हे सगळं करत असताना अं, ज्यावेळेस ग्राउंडची तयारी करता त्यावेळेस कोणतरी आपल्याला गुरु किंवा गायडन्सला शिक्षक लागतात, मग कुठं तुम्ही अकॅडमी जॉईन केली का स्वतः सेल्फ स्टडी?
हा. अकॅडमी जॉईन केलती. आमच्याच गावातल्या गावातली अकॅडमी आहे सातारला, माणदेश करिअर अकॅडमी, अक्षय माने सरांची.
माणदेशकर अक्षय मानेकर.
हा, त्यांनी खूप सपोर्ट केला मला. त्यांच्यामुळे एवढं ग्राउंड पण आउट ऑफ झालं.
हम्म.
त्यांनी आउट ऑफ करून घेतलं. वनरक्षकची पण मी भरती दिली त्या अगोदर.
ओके.
वनरक्षकला बारा मिनिटात मुलींना तीन किलोमीटर काढायचं असतं.
हम्म.
मी अकरा चाळीस मध्येच आउट ऑफ मारलं वनरक्षकला.
हम्म, हम्म.
आणि मला लेखीत जरा कमी मार्क होती वनरक्षकला, चौऱ्याहत्तरच होती.
हम्म.
टोटल एकशे छप्पन झाली आणि एकशे अठ्ठावन्नचं मेरिट लागलं.
हम्म.
तिथं पण मी वेटिंगला राहिले.
बरं.
नंतर मग पोलीस भरतीचा फॉर्म भरला. सुटलेली पोलीस भरती आता ह्या वर्षी.
हम्म.
ह्या वर्षी मग भरला पोलीस भरतीचा फॉर्म कॉन्स्टेबलला आणि चालकला पण. मग तिथं टोटल कॉन्स्टेबलला एकशे एकोणतीस टोटल झाली माझी आणि चालकला एकशे चौतीस झाली.
हम्म.
आणि दोन्हीकडे पण सिलेक्शन झालं ओपन मधनं.
ओपन.
हा.
तर हे हे सगळं यश मिळवत असताना अं, तुमचे आई वडील शेती किंवा आपला पारंपरिक मेंढपाळ व्यवसाय करतात, त्यांचं कसं आर्थिक अं, म्हणजे ज्यावेळेस फीचा विषय येतो तेव्हा त्यांनी कसं सहकार्य आतापर्यंत केलं?
आम्हाला खूप पैशाची अडचण होती, तरी पण वडिलांनी कर्ज काढून की पैसे कॉलेजमध्ये अकॅडमी कॉलेजमध्ये भरलं, स्टडीची फी भरायला लागायची, मला पैसे पुरवलं.
हम्म. हम्म.
नंतर सरांनी आमच्या खूप सपोर्ट केला मला. अं, गावातल्या स- गावातले सर आहेत आमचं. आणि जास्त सपोर्ट म्हणजे माझ्या भावाने खूप सपोर्ट केला. अं, जेव्हा कधी पण पैसे मागितले तरी तो लगेच दुसऱ्या मिनिटाला म्हणलं तरी ऑनलाईन पाठवत होता पैसे.
हम्म.
आणि लायसन ही सगळं त्यानं मला मदत केली काढायला भावानंच. शेवटच्या तारखेला माझा लायसन निघाला, शेवटची फॉर्म भरायची तारीख होती.
बरं, मग प्रॅक्टिस वगैरे केली?
हा.
अं, काय सांगचाल, अनेक मुली आहेत की ज्या अजून मुली व्हिडिओ बघतात त्यांना काय सांगतात की भरती क्षेत्रात का आलं पाहिजे किंवा करिअर कसं होतं?
भरतीत आलं पाहिजे. आपल्या आई बापाचं स्वप्न असतं, आपलं पण असतं स्वप्न की आपलं मुलीनं स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आपल्या आपल्या आई बापाला कुठं मान खाली घालायला लागली नाही पाहिजे.
हम्म. ओके. आता मला फक्त एक सांगा, अं, तुम्ही दीड वर्ष सातारमध्ये अकॅडमी करत होता, त्यावेळेस तुम्ही अं, सातारपासून पिंपरी साधारणतः सत्तर ऐंशी किलोमीटर आहे तुमचं गाव, तर अं, कोणत्या सणाला यायचा किंवा किती वेळा आला, म्हणजे सातत्य म्हणजे आई वडिलांना किती वेळा भेटला किंवा कुठले सण वगैरे साजरे केले का आठवतंय?
हा. ह्या या वर्षात तर मी कुठ कोणत्याच सणाला आली नाही.
हम्म.
कारण फक्त म- लेकी लेकी राहिलेली, ग्राउंड झालं आणि लेकी राहिलेली, त्यामुळं फक्त अभ्यासच करत बसलेले, स्टडीज करत बसलेले. आणि म्हणलं सण काय दर दरवर्षीच येतो, पण भरती काय सारखी सारखी नसते ना. म्हणलं जायचंच नाही म्हणलं अं, एक वर्षभर तरी घरी.
त्याग काय काय केला? अ, हे सगळं करताना मला पण माहिती आहे की अ, रक्षाबंधन असला तरी येता येत नाही किंवा कोणाचं जवळचं लग्न असेल किंवा अजून बाकी दिवाळी वगैरे असं असं कुठले सण केलते का?
हं.
म्हणजे यायचं
दिवाळी या वर्षी आलती पण मी नव्हते घरी दिवाळीला, पण रक्षाबंधनला पण आलेले नाही.
रक्षाबंधनला पण फोनवरनच भावाला
नाही. नाही. हा, फोनवरूनच दिल्या शुभेच्छा.
का सातत्य किती महत्वाचं असतं भरती क्षेत्रात?
सातत्य.
कारण अं, मी पण दहिवडीत बघितलं की दोन दिवस अकॅडमी जायचं, एक दिवस सुट्टी, असे अनेक मुलं करतात.
हं.
ते ते व्हिडिओ बघतात, त्यांना काय सांगतात?
पण मी
कारण सातत्य तुम्ही म्हणजे कोणकोणत्या गोष्टीचा त्याग केला? घर, सण, अजून काय काय असं तुम्हाला आलं असेल?
घर मी आलेच नाही, म्हणजे एक वर्षभर तर घरी आलेच नाही कसलेच.
हम्म.
स्टडीज करत बसले. एक दिवस पण मी ग्राउंड.
आठवण यायची का सणाची?
हो, आठवण यायची, पण काय करायचं, अ, म्हणलं भरती व्हाय.
हम्म. बाकीच्या मुली गेल्या समजा अकॅडमीतल्या गावाला, तुम्ही तिथंच थांबला, असं घडतं तिथं.
हं. हो.
त्यावेळेस असं वाटायचं आयला आपण पण एसटीत बसून सातारमधनं आता जाऊ.
हो, मला तसं खूप आठवण यायची.
हा.
पण अ, मी म्हटलेलं माझ्या आई-बाबाचं स्वप्न पूर्णच करायचं आहे मला.
हम्म.
ह्या वर्षी कसल्या पण परिस्थितीत वर्दी मिळवायचीच आहे.
हम्म. हम्म.
असंच अ, म्हणून मी आले नाही घरी एक वर्षभर तरी.
हा. एक वर्ष.
हं. आणि ग्राउंडला तर एक दिवस पण असं बुडवलं नाही ग्राउंड.
मग कधी हम्म.
रोज रेग्युलर ग्राउंडला जायचे.
म्हणजे सुट्टी स्वतः नाही घ्यायची, समजा आजारी पडला किंवा सर्दी वगैरे नॉर्मल.
नाही, एक दिवस पण घेतलेला नाही. नाही, आजारी जरी असले तरी जायचे ग्राउंडला.
हम्म. किती त्या म्हणजे हे त्रासदायक असतं ग्राउंडला, तुम्हाला मला पण माहिती आहे, विकनेस पण येतो किंवा डोकं दुखतं.
हं.
पहिल्या भरतीला अपयश आलं, मग पुन्हा काय ठरवलं होतं की ज्यावेळेस दुसरी भरतीची तयारी करत असताना?
पहिल्या भरतीला अपयश आलं तेव्हा लय लय खूप वाईट वाटलं मला.
रडला?
हो, खूप रडलेले रिझल्ट लागला त्या दिवशी. नंतर ठरवलं दुसऱ्या भरतीत काय पण केलं तरी आउट ऑफच सगळं टॉपच करायचं ग्राउंड म्हणलेलं.
ज्यावेळेस पहिल्या भरतीच्या वेळेस मग घरी वगैरे सांगितलेलं असं झालंय?
हा, सांगितलेलं घरी. घरचे म्हणले असू दे, पहिलीच भरती आहे तुझी, अजून तुझं काही वय संपलेलं नाही, अजून तू दुसऱ्या भरतीत होत होशील, आम्हाला तुझ्यावर विश्वास आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अशी घ- घरच्यांचा खूप सपोर्ट होता मला.
हम्म. मग दुसऱ्या भरतीच्या वेळेस काय काळजी घेतली तुम्ही स्वतः? म्हणजे म्हणजे एक तर स्वतः घरी न जाणं हे पहिलं तुम्ही ठरवलं, अजून काय काय केलं असं?
दुसऱ्या भरतीच्या वेळेस मी हा. आणि ग्राउंड रेग्युलर केलं.
हम्म.
ग्राउंड भरतीच्या वेळेस दोन टायमिंगला ग्राउंड केलं, सकाळ संध्याकाळ.
हम्म.
आणि ग्राउंड हे आउट ऑफच आउट ऑफच केलं. एक दीड वर्ष प्रॅक्टिस केली ग्राउंडवर मी.
स्वतः म्हणजे गोळा फेकणं सगळ्याच आहे.
हा, स्वतः. हा, स- सगळं सरांनी करून घेतलं.
करून करून.
आज अ, तुमचे सातारमध्ये पण मिरवणूक निघाली, अ, गुलाल उधळला. अ, तुमचं आता अभिनंदन पण गावातल्या लोकांनी फोनवर किंवा सोशल मीडियावर केलं असेल, कसं वाटलं हे सगळं निर्णय?
हा. खूप अ, भारी वाटलं मला. अ, सत्कार वगैरे झाले माझे. अ, आज सातारमध्ये गुलाल पण झाला अकॅडमीत.
हम्म, हम्म,
ते खूप छान वाटलं.
हम्म, हम्म. ज्यावेळेस पुन्हा इकडं आला अ, गुलाल अंगावर, तेव्हा कसं वाटलं? ज्यावेळेस इतर दिवशी जेव्हा सातारा ते पिंपरी इष्टीत प्रवास करताना डोक्यात वेगळंच असणार म्हणजे भरतीनं, आज कसं वेगळं कसं?
आज अ, खूप छान वाटलं की अ, हळदीच्या अगोदर आपल्या अंगावर गुलाल पडला.
हम्म.
ते खूप अ, खूपच भारी वाटलं मला.
अ, ह्या यशामध्ये अ, कोणाचा वाटा आहे? तुमच्या आई वडील किंवा शिक्षक को- आ- त्यांचं तर शंभर टक्के वाटा आहे.
मा
त्यांच्याबद्दल काय सांगचाल? त्यांनी एकतर तुम्हाला अ, सातारला पाठवणं असेल किंवा शिक्षण देणं असेल किंवा तिथं तुम्ही अकॅडमी जॉईन झाल्यानंतर पुन्हा तिथल्या सरांनी तुमच्यावर अ, तयारीसाठी वेळ देणं किंवा अनेक वेळा तुम्हाला खवळले असतील किंवा तयारी करून घेणं.
अ, अगोदर तर मला पाठवतच नव्हते सातारला, इथंच म्हणत होते म्हसवडलाच घ्यायचं तुला, बी फार्मसीला.
कशाला? फार्मसी? हम्म,
नंतर भावामुळं घेतलं मला अ, सातारला ऍडमिशन.
ओके. आणि नंतर मग अकॅडमीकडे वळाला का?
हा.
हम्म,
नंतर खूप असं म्हणजे माणसं पण असं नावं ठेवायची, कशाला घातली अ, फार्मसी करून काय आहे असं शिक्षण, हा लग्न करून टाकायचं नाही का, अशी माणसं पण बरीच म्हणायची वडिलांना.
हं. शिक्षण. हम्म.
पण वडिलांनी काय त्यांचं ऐकलं नाही. अ, मला सांगत राहिले की अ, शिक, तुझ्या पायावर उभे राहा, अजून आमचा तुम्हाला तुला सपोर्ट आहे, जिथं लागेल तिथं आम्ही पैसे द्यायला तयार आहे.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.